असं काय प्रेम आहे? तो काय या सरकारचा जावई आहे? तर माझी विनंती, अहो बोलू द्या, हो देतील उत्तर, बोलू द्या आम्हाला, सरकारचा प्रश्न बोलू द्या, अध्यक्ष सांगतील मला, बोलू द्या. अहो आमच्या मराठी माणसांच्या चपला घासल्या, हो पॅरागॉन चप्पल घेतल्या त्या घासल्या. मला असं वाटतं की मंत्री महोदय आता सभागृहामध्ये काहीतरी, नाहीतर आम्ही आलो, आम्ही बोललो आणि बस त्याच्यावर नोंद झाली, सरकारने नोंद घेतली, असं उत्तर न देता अध्यक्ष महोदय. तसेच अध्यक्ष महोदय, जर हा महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न जो आहे तो सातपूर एम I D C मधला आहे. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे एक नवीनच प्रकार नाशिकमध्ये चालू झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगतो की नाशिकमध्ये एकवीस कंपन्या, ह्या कंपन्या अवसानात आणायच्या आणि अवसानात आल्यानंतर त्याचे प्लॉट काढायचे आणि ते जे प्लॉट पाडायचे ते प्लॉट एका विशिष्ट अशा विकासकाला द्यायचे. त्याचं नाव शहा म्हणून आहे, भाविक बिल्डर्स म्हणून. अध्यक्ष महोदय, याला सर्वस्वी जबाबदार तिथला अधिकारी गवळी आणि काही स्थानिक अधिकारी हे हाताशी धरून कमीत कमी दोन हजार कोटी रुपयाचा हा घोटाळा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक छोटंसं उदाहरण देतो. खरं तर मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विचारायचं आहे की ज्या वेळेस आपण प्लॉट पाडतो त्याचे चाळीस टक्के बांधकाम झाल्यानंतर, बीबीसी झाल्यानंतर आपण त्यांना ट्रान्सफर करून देतो अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, आज प्लॉट प्लॉट झाले, सब डिव्हिजन झाले आज, आणि दहा दिवसाने बीबीसी करून त्यांना प्लॉट अलाउड केले. मला वाटतं की असं कोणत्या दहा टक्के कुठं बांधकाम होतं हे मला काय अजून कळालं नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला हे विचारायचं आहे की ज्या वेळेस एखादा प्लॉट दहा वर्ष एखादा भूखंडधारक किंवा एखादा विकासक तो वापरत नाही, ज्यावेळेस तो वापरत नाही त्यावेळेस तो प्लॉट एम I D C ला परत घेण्याची परत घेण्याचे अधिकार आहेत अध्यक्ष महोदय. तरी सुद्धा असे प्लॉट कुठेही परत घेतलेले नाही अध्यक्ष महोदय.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न
अध्यक्ष महोदय, मी एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सातपूर औद्योगिक क्षेत्रातील प्लॉट क्रमांक सतरा अठरा एक वेलफिल्ड इंटरनेट कंपनीचे हे सब डिव्हिजन आठ ऑगस्ट दोन हजार रोजी झाले, त्याचे अठ्ठावन्न प्लॉट केले अध्यक्ष महोदय. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार वीस या चार महिन्यामध्ये हस्तांतर करण्यात आले. काही प्लॉट सब डिव्हिजन झाल्यापासून दहा ते पंधरा दिवसातच हस्तांतर करण्यात आले. <clears throat> अध्यक्ष महोदय, महामंडळाच्या दोन दोन हजार एकोणावीसच्या परिपत्रकानुसार चाळीस टक्के बीसीसी बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घेतल्याशिवाय भूखंड मी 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 आपल्या माध्यमात फक्त एक हजार रुपये कोटी रुपयाचा घोटाळा कसा झाला त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो अध्यक्ष महोदय.
प्रश्न विचारा, प्रश्न प्रश्न प्रश्न.
भूखंड हस्तांतर करता येत नाही, या ठिकाणी थोडी शंका येते. अध्यक्ष महोदय, इतक्या लवकर बीसीसी मिळाली कशी व प्लॉट हस्तांतर कसे झाले याची मोठी शोकांतिका आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सदर ह्या लक्षवेधीच्या निमित्ताने मी आपणास सांगतो, एक उदाहरण म्हणून सांगतो अध्यक्ष महोदय. एमआयडीसी मधील ही जे आठ ऑगस्ट दोन हजार वीस रोजी व्यापारी व्यापारासाठी सब डिव्हिजन झाले, त्यात अठ्ठावन्न प्लॉट झाले. जागा अडुसष्ट हजार चारशे ब्याण्णव स्क्वेअर मीटर, त्यातील एका प्लॉटचे उदाहरण सांगतो, चारशे नव्याण्णव स्क्वेअर मीटर एक प्लॉट, त्यातील अशोका ऑटो ह्या कंपनीला दिला. अध्यक्ष महोदय, सदर प्लॉट त्यांनी चार लाख चौतीस हजार दोनशे रुपये आठशे सत्तर रुपये पर स्क्वेअर मीटर ह्या दराने दिला. महामंडळाचे दर, महामंडळाने घोषित केलेले दर अध्यक्ष महोदय पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या दरपत्रकानुसार सोळा हजार नऊशे नव्वद इतका अध्यक्ष महोदय. <clears throat> अध्यक्ष महोदय, आठ हजार आठशे सत्तर रुपयाला दिला आणि एमआयडीसीचं दरपत्रक अध्यक्ष महोदय, एमआयडीसीचं दरपत्रक, हे दरपत्रक सोळा हजार नऊशे नव्वद इतकं दरपत्रक आहे अध्यक्ष महोदय. मग अध्यक्ष महोदय, मला हे समजत नाही की जर वार्षिक वाढत जातात म्हणून आपण त्यात दहा टक्के वाढ पकडली अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा पर स्क्वेअर मीटर फरक इतका पडतो आठशे सत्तर रुपयाप्रमाणे, म्हणजे संपूर्ण प्लॉट अडुसष्ट हजार चारशे ब्याण्णव गुणिले नऊ हजार तीनशे अठ्ठावीस केलं तर अध्यक्ष महोदय एका कंपनीचा महामंडळाचा त्रेसष्ट कोटी रुपयाचा तोटा झालेला अध्यक्ष महोदय, त्रेसष्ट कोटी रुपयाचा महामंडळाच्या दरपत्रकानुसार.
प्रश्न प्रश्न विचारा, प्रश्न.
आणि अध्यक्ष महोदय, ह्या विकासाने ह्या विकासाने असे एकवीस प्लॉट विकले अध्यक्ष महोदय, आणि ते प्लॉट खरे बाजारभावाने पस्तीस ते चाळीस हजार रुपयाप्रमाणे विकले अध्यक्ष महोदय. म्हणजे अध्यक्ष महोदय, ह्या नाशिकवाल्यांना, आमच्या एमआयडीसी वाल्यांना, आमच्या गोरगरीब मराठी माणसाला प्लॉट मिळत नाही. आम्ही प्लॉट शोधायचे, तिथे गवळी म्हणून अधिकारी बसलेला आहे, तो प्लॉट देत नाही. आणि एकाच विकासकाला एकवीस कंपन्या एकवीस कंपन्या विकल्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदयावर आमचा प्रचंड विश्वास आहे अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं की मंत्री महोदय आता सभागृहामध्ये काहीतरी, नाहीतर आम्ही आलो, आम्ही बोललो आणि बस त्याच्यावर नोंद झाली, सरकारने नोंद घेतली असं उत्तर न देता अध्यक्ष महोदय, माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की ह्या ज्या एकवीस कंपन्या आहेत, ह्या एकवीस कंपन्यांना जोपर्यंत त्याचा निकाल लागत, पहिली तर माझी अशी मागणी आहे अध्यक्ष महोदय की याच्यावर एस I T नेमावी. S I T नेमल्या नेमेपर्यंत अध्यक्ष महोदय तोपर्यंत हे जे एकवीस कंपन्यांचे जे प्लॉट पडले सब डिव्हिजन करून आणि जो महामंडळाचा कमीत कमी एक हजार कोटी रुपयाचा तोटा झाला अध्यक्ष महोदय, तोपर्यंत हे ट्रान्सफर करण्यासाठी त्याच्यावर स्टे द्यावी अशी माझी मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती. तसेच अध्यक्ष महोदय, जर हा महामंडळाचा जर खरंच जर तोटा झाला असेल तर त्या विकासकावर आणि त्या अधिकाऱ्यावर गुन्हे नोंदवावेत अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय. तसेच अध्यक्ष महोदय, जर हे पैसे खरंच महामंडळाचे नुकसान झाले असेल तर त्या अधिकाऱ्याकडनं आणि त्या विकासकाकडनं सरकार पैसे भरून घेईल का, हा सुद्धा माझा प्रश्न आहे. आणि माझी विनंती आहे, ज्यांनी हा सगळा गोंधळ केला, ज्याची मुदत संपली, जो एकाच खुर्चीवर चिटकून पाच वर्षापासून बसलेला आहे गवळी नावाचा अधिकारी, त्याला सक्तीच्या रजेवर किंवा ताबडतोब सस्पेंड कराल का? साहेब, अध्यक्ष महोदय, जर हे केलं नाही तर असे फ्रॉड ज्या तरुण मुलांना, मराठी मुलांना ज्यांना प्लॉट पाहिजे यांना प्लॉट भेटत नाही आणि दुसऱ्या विकासकाला असं काय प्रेम आहे? तो काय या सरकारचा जावई आहे तो विकासक? एकवीस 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 कंपन्यांचे प्लॉट त्याला द्यायचे.
मंत्री महोदय त्याचं उत्तर देतील. मंत्री महोदय उत्तर देतील.
तर माझी विनंती, अहो बोलू द्या, हो देतील उत्तर, बोलू द्या आम्हाला, सरकारचा प्रश्न बोलू द्या, अध्यक्ष सांगतील मला, बोलू द्या. तर माझी विनंती आहे
इकडं इकडं बोला बोला बोला.
तर अध्यक्ष महोदय, अहो आमच्या मराठी माणसांच्या चपला घासल्या, हो पॅरागॉन चप्पल घेतल्या त्या घासल्या आणि एकच अधिकारी पाच वर्षापासून आहे. तर मी आपल्या माध्यमातून हे जे झालं त्याची एस I T लावा. एस I T लावल्यानंतर तोपर्यंत <clears throat> दूध का दूध आणि पाणी का पाणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते प्लॉट, सर्व प्लॉट ट्रान्सफर करण्यासाठी ताबडतोब मंत्री महोदयांनी स्टे द्यावी आणि त्या अधिकाऱ्याला ताबडतोब सस्पेंड करावं, कारण त्या अधिकारी तशी बी तो तहसीलदार आहे, ती पोस्ट प्रांताची आहे, तो महसूल खात्याकडनं तिथं बसलेला आहे, तो महामंडळाचा नाहीये. त्याची मुदत संपली, पाच वर्षापासून चिटकून बसलाय साहेब. त्याची जर चौकशी लावली तर पाचशे कोटीचा, हजार कोटीचा तो मालक निघेल.
उत्तर दे.
तर माझे प्रश्न चारच आहे.
प्रश्न मंत्री महोदयांच्या लक्षात आला.
एस I T नेमणार का? एस I T नेमेपर्यंत ट्रान्सफर जे, जे प्लॉट एकवीस कंपन्या एकाच विकासकाला दिलेल्या आहेत त्या प्लॉटवर स्टे देणार का? दुसरी माझी मागणी आहे की जोपर्यंत चौकशी होत नाही आणि जो दूध का दूध पाणी होत नाही तोपर्यंत ह्या अधिकाऱ्याला ताबडतोब तुम्ही सस्पेंड करणार का किंवा सक्तीच्या रजेवर पाठवणार का? आणि जर मी मंत्री महोदयांना जे महामंडळाची पाचशे ते हजार कोटीचे नुकसान झाली हे जर मी त्यांना क्लिअर करून दिलं त्यांच्या दालनामध्ये तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार का? एवढी माझी मागणी अध्यक्ष महोदय.